नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गौरव पाटील, इन्फोटेक मराठीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, mahadbt अंतर्गत शेतकऱ्यांसाठी बियाणे अनुदान योजना राबवली जाते आणि या योजनेअंतर्गत आता शेतकऱ्यांसाठी रब्बी दोन हजार चोवीसचे अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे जर तुम्हालाही यासाठी अर्ज करायचा असेल तर कोणते बियाणे मिळणार, अनुदान किती मिळणार, अर्ज कसा करायचा, कागदपत्रे कोणकोणती लागणार आहे याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच कामाचे व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अनुदान किती मिळणार. तर प्रात्यक्षिक बियाण्यांसाठी शंभर टक्के अनुदान मिळणार आहे आणि प्रमाणित बियाण्यांसाठी पन्नास टक्के अनुदान मिळणार आहे. त्यानंतर आता कोणकोणत्या बियाण्यांसाठी अनुदान मिळणार आहे ते व्यवस्थित समजून घ्या. तर गहू, ज्वारी, हरभरा, जवस, भुईमुंग आणि करडई या सहा पिकांसाठी हे अनुदान मिळणार आहे. आता त्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच अर्ज करण्यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतील. तर यासाठी आधार कार्ड, सातबारा व आठ, बँक पासबुक आणि मोबाईल नंबर ही महत्त्वाचे कागदपत्रे यासाठी लागणार आहे. तर यासाठी अर्ज कसा करायचा, तर अर्ज करण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या सी एस सी सेंटरमध्ये जावे लागणार आहे. म्हणजे ज्या ठिकाणी ऑनलाईनची कामे केली जातात त्या ठिकाणी तुम्हाला हे कागदपत्रे घेऊन अर्ज करण्यासाठी जायचं आहे. किंवा जर तुम्हाला अर्ज घरबसल्या करायचा असेल तर तशी कमेंट करा, त्यावरती सविस्तर व्हिडिओ बनवला जाईल. तर माहिती महत्त्वाची आहे, त्यामुळे सर्व शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच कामाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.